VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. महादुला नगरपंचायतचे प्रशासक तहसीलदार अक्षय पोयाम यांनी कुठलीही नोटीस न देता, पूर्वसूचना न देता सामाजिक संस्थांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी लावलेले banner अचानक काढल्यामुळे तणाव निर्माण झालेला आहे. प्रशासक तहसीलदार अक्षय पोयाम यांच्या विरोधामध्ये सामाजिक संघटनाच्या कार्यकर्त्यांनी आणि माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी निषेधाच्या घोषणा व्यक्त केल्या. या संदर्भात नेमकं काय प्रकार घडला त्याबद्दल आपण जाणून घेऊया VANSH NEWS चॅनलवर या खास बातमीच्या माध्यमातून.
करतो निषेध असो, निषेध असो. कामठीच्या तहसीलदाराचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे कामठीच्या तहसीलदाराचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अक्षय पोयाम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अक्षय पोयाम मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अक्षय पोयाम की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कामठीच्या तहसीलदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कामठीच्या तहसीलदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महादुला नगरपंचायत अंतर्गत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आज आपण इथे उपस्थित आहोत. या ठिकाणी महादुला नगरपंचायतचा ज्यांच्याकडे प्रशासकीय कारभार आहे असे तहसीलदार अक्षय पोयाम यांची मनमर्जी महादुला नगरपंचायत अंतर्गत आता जास्त दिसून येत आहे. या परिसरामध्ये लावण्यात आलेले banner अति तात्काळ काढण्यात येत आहेत. मात्र ते नेमके कोणाचे banner? तर या ठिकाणी असा आरोप होत आहे की एका पक्षाला, काँग्रेस पक्षाला किंवा अजून त्यांच्यासोबत जे काही त्यांचे विरोधक आहेत बीजेपीचे, त्यांचे फक्त banner या ठिकाणचे काढण्यात यावे यासाठी अक्षय पोयाम हे या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी शताब्दी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. रत्नदीप भाऊ, सर्वात आधी तर तुमचं वैयक्तिक या ठिकाणी तहसीलदार अक्षय पोयाम यांच्या माध्यमातून या ठिकाणी आता हे banner हटवण्यासाठी कार्यरत प्रयत्न करत आहेत. नेमकी त्यांची भूमिका अशी का, एकपक्षीय भूमिका म्हणजे काय बा?
मी त्या पोयाम तहसीलदारला सांगू इच्छितो की या मागे आमच्या मागे जे भारतीय संविधान आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं banner आहे, त्या ठिकाणी एक विचारधारेचे banner आहे, शिवाजी महाराज आहे, सावित्रीबाई फुले आहे, अशा थोर महापुरुषाचे banner या ठिकाणी लावले. आणि हे सतत आम्ही जेव्हापासून हा बस स्टॉप निर्माण झाला तेव्हापासून banner लावतो. हे नगरपंचायत तर नंतरचा विषय आहे. या ठिकाणी आम्ही जे सामाजिक काम करत असतो, या ठिकाणी जे तहसीलदार पोयाम आहे, या ठिकाणी जे बळजबरीनं हे banner काढण्याकरिता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे banner काढण्याकरिता नगरपंचायतच्या कर्मचाऱ्याला या ठिकाणी पाठवून इथले banner काढा म्हणून असा आदेश देतात. हे त्या पिक्चरचा आम्ही त्या तहसीलदाराचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो की विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब, ज्या बाबासाहेबांनी लोकशाही दिली त्या बाबासाहेबांचा जर हा banner अगर काढत असेल तर त्याचा आम्ही निषेध करण्याकरिता आम्ही माझे मोर्चा काढू याच्या नगरपंचायत याच्या विरोधात. अगर अशा पद्धतीने अगर नगरपंचायतचा हा प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी फक्त हा बाबासाहेब आंबेडकरांचे banner आणि या ठिकाणी सामाजिक जे दायित्व, सामाजिक बंधुत्व ज्या ठिकाणी महादुलामध्ये चालू आहे या ठिकाणी भेदभाव अगर करत असेल तर त्याच्या विरोधात आम्हाला आंदोलन करायला लागेल.
मला एक सांगा रत्नगिरीजी की या संदर्भामध्ये तुमचे banner काढण्यासाठी अगोदर जे प्रशासक आहेत तहसीलदार यांनी आपल्याला नोटीस दिली होती का?
आजपर्यंत आम्हाला नोटीस दिलेली नाही. हा जाणून बुजून हर वेळेस त्रास देत असतो आणि बाकायदा त्यांना म्हटलं नगरपंचायतला बाकायदा ऍप्लिकेशन दिली, त्यांना सांगितलं की हे जे bannerची परमिशन आहे हे परमिशन देण्यात यावे, जे काही शुल्क आहे महादुल्याचे ते शुल्क भरण्यास आम्ही सक्षम आहे. अजूनपर्यंत त्या तहसीलदारांनी आम्हाला परमिशन.
या ठिकाणी महादुला नगरपंचायत अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये सामाजिक संघटनांनी सुद्धा काही banner लावले होते. या ठिकाणी कॅनलमध्ये महादुला गावातील एक 8 वर्षाचा छोटा बालक सुद्धा वाहून गेला, त्याच्याही स्मृतीप्रित्यर्थ या ठिकाणी श्रद्धांजलीचं banner लागलेलं होतं. या ठिकाणी महादुला संघर्ष समितीच्या माध्यमातून पंकज शोर आपल्यामध्ये उपस्थित आहे. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पंकज भाऊ, मला एक सांगा की या ठिकाणी सामाजिक संघटनांनी जे banner लावलेले आहे याच्यापासून तहसीलदार अक्षय पोयाम यांना तकलीफ आहे की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना तकलीफ आहे?
नक्कीच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना तकलीफ आहे, कारण की यापूर्वी देखील असं झालं होतं की सगळे banner काढले होते. मग एकाएक भारतीय जनता पक्षाच्या एकाएक त्यांचेच स्टार्टिंगला banner कसे लागतात, म्हणजे दुसऱ्या लोकांनी लावायचे नाही, विरोधक असो की सामाजिक संघटना असो त्यांनी banner लावायचे नाही आणि फक्त बीजेपीने लावायचे. आणि जेव्हा बीजेपीने लावले त्या दरम्यान तुम्हाला banner लावण्याची परवानगी आहे, त्याच्या व्यतिरिक्त परवानगी नाही आहे. आता या कॅनल मधनं जसं तुम्ही सांगितलं दादा, या कॅनल मधनं एक लहान मुलगा मरण पावला. विकासाच्या दृष्टिकोनातनं जर आपण पाहायला गेलं तर त्याच्या परिवाराला काहीतरी सांत्वना भेटायला पाहिजे होती. आपण त्याच्या परिवाराला थोडी सांत्वना मिळायला पाहिजे आणि आपल्याला त्यांना न्याय देता आला पाहिजे. यासाठी आपण एक श्रद्धांजलीचं banner लावलं होतं. त्या श्रद्धांजलीचं banner तर यांनी काढून टाकलं. म्हणजे यांची अरेरावी एकदम वाढत चाललेली आहे. आज इथे चूक कोणाची आहे? शासन प्रशासनाची चूक आहे. आज जर या पाण्यातनं, त्या पाण्यातनं एक मुलगा वाहून गेला, तो पाण्यातनं मुलगा वाहला नसता तर तिथे चांगल्या उपाययोजना केल्या असत्या, जाळी लावली असती किंवा हे अर्धवट काम ठेवलं नसतं, पूर्ण पॅक करा किंवा पूर्ण खोला अशा प्रकारचं असतं. यांचे पाप आम्ही उघडकीस आणले म्हणून हे लोकांना आता मिरची लागतीये. यांचे पाप लिहिले आम्ही इथे. या ज्या दोन मुलाचा 2 वर्षात जीव गेलाय, याला जबाबदार कोण? याला जबाबदार हेच शासन आणि हेच प्रशासन आहे. या लोकांकडे इतका वेळ नाही आहे की तो मरण पावला मुलगा त्या घरी जाऊन दोन शब्द बोलावे, त्याच्याकडे सांत्वना द्यावी. आज आम्ही महादुला संघर्ष समितीच्या वतीने सांत्वना देत आहोत. हे यांच्या पोटात दुखतंय.
सतत मागील 10 वर्षापासून या परिसरामध्ये महादुला नगरपंचायतच्या डेव्हलपमेंटसाठी जवळपास 300 करोड रुपयाच्या वर विकास निधी या ठिकाणच्या जनप्रतिनिधींनी आणला. मात्र कुठेतरी त्यांचा विकास जो आहे, भारतीय जनता पक्षाच्या जनप्रतिनिधीचा विकास जो आहे तो आता भकास झालेला आहे. आणि कुठेतरी आता फक्त केवळ ठेकेदारांना लाभ पोहोचवण्यासाठी या ठिकाणी नगरपंचायतच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्ट काढले जातात आणि झोपडपट्ट्या जशा होत्या तशाच आजही बेहाल आहेत. मात्र जनप्रतिनिधीच्या डोळ्यावर असलेला अंधभक्तीचा जो काही चष्मा आहे तो चष्मा दूर व्हायला तयार नाही. या ठिकाणी 300 करोड रुपयाच्या वर विकास निधी आला, मात्र तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाचा विकास जनतेला दिसला नाही. मात्र या ठिकाणी banner काढण्यासाठी आणि पुढच्या नगरपंचायत निवडणुकीवर डोळा ठेवून या ठिकाणी असं एक चित्र निर्माण केलं जात आहे की भारतीय जनता पक्ष खरोखर गावासाठी विकास करतो. काय सांगणार तुम्ही?
या ठिकाणी तहसीलदार या ठिकाणी प्रशासक म्हणून आहे, एवढ्या वर्षातून काम केलं त्यांनी, त्याची चौकशी करा, विकासाचा निधी कुठे कुठे झाला तो पहा. या ठिकाणी तो मुलगा मरण पावला तर कॅनलमध्ये त्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करा, ते नाही बाबा या नुसत्या बॅनरसाठी येतो तहसीलदार. अरे ज्या लोकांना स्थानिक लोकांना पट्टे वाटप पूर्ण झालेलं नाही, त्या पट्ट्यामध्ये घोळ करून ठेवलं आहे, त्या घोळामध्ये त्यांनी पद्धतशीर लोकांना जिथे टावरच्या खाली आहे त्यांना पट्टे वाटप केले नाही. अरे ते काम करा, ते काम न करता त्या होर्डिंगसाठी येतो. हा नालायक नालायक तहसीलदार आहे. असा तहसीलदार पुरा राजकारण या kamptee तालुक्यात मिळणार नाही. असा तहसीलदारला इथून तडकाफडकी बदली होण्यात यावी, याची बदली करण्यात यावी, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
एकीकडे महादुला नगरपंचायतच्या नागरिकांना पट्टे वाटपाची घोषणा होते, पट्टे वाटपाचा कार्यक्रम होतो, मात्र कुठेतरी टावर लाईन खाली जे बसलेले नागरिक आहेत महादुला नगरपंचायत अंतर्गत, त्यांच्यासाठी कुठलीही स्थानिक योजना किंवा पुनर्वासाची जे काही प्रक्रिया व्हायची आहे याचे काहीही ध्येय नियोजन या ठिकाणच्या स्थानीय जनप्रतिनिधी विधायक जे आहेत, विधान परिषदेचे सदस्य chandrashekhar_bawankule किंवा आमदार टेकचंद सावरकर यांच्याकडे नाही आहे. काय सांगणार तुम्ही?
अरे बरोबरच आहे ना, प्रजा राजा तसा प्रजा चालू आहे. पण माझे एकच म्हणणं आहे तहसीलदारला, ज्या लोक टावर खाली 45 वर्षापासून आहे त्यांना स्थानिक पट्टे द्यायला पाहिजे, त्यांची घरकुल योजना मंजूर करायला पाहिजे. त्यांनी हे जर काम केलं तर आम्ही त्यांची प्रशंसा करू. येऊन येऊन झालं त्या होर्डिंग मध्ये येतो. अरे होर्डिंग काय त्याची काय भरती आहे, त्याची काय प्रॉपर्टी आहे? अरे द्या ना, आम्ही बागायता परमिशन मागितली, बागायता आम्ही पैसे भरू आणि बागायता परमिशन देऊ, आम्ही होर्डिंग घेऊ, ते पण होत नाही. या पोयाम पोयाम आहे, कुठून आला पोयाम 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 या kamptee तालुक्यात. पुढे ह्या महादुला नगरपंचायत मध्ये त्यांनी जेव्हा विकास निधी केला त्यांची चौकशी लावण्यात यावी, चौकशी करण्यात यावी. ते काम न करता सगळं होर्डिंग येतं. अरे ज्या महापुरुषानं विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिली, हे भारतीय संविधान आम्ही त्या ठिकाणी होर्डिंग लावलं, त्या होर्डिंग करण्यासाठी येऊन राहिला असा नालायक तहसीलदार. अरे ज्याच्यामुळे लोकशाहीमध्ये तू तहसीलदार बनला आणि त्या माणसाची होर्डिंग करण्यासाठी गेला.
अक्षय पोयाम निष्पक्ष आणि निर्भीड एक प्रशासक म्हणून किंवा काम करताना दिसत नाही. कुठेतरी राजकीय पक्षाचा एजेंडा बीजेपीचा चालवत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
अरे हा पूर्ण याला बदली करून आणलं असेल राजकारणी माणसाला, म्हणून तोच माणसाचं काम ऐकतो असा हा प्रशासकीय अधिकाऱ्याची याची बदली करण्यात येईल, याची आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
मला सांगा पंकज भाऊ, या ठिकाणी घरकुलाचं पट्टे वाटप झालं, मात्र घरकुलांना 5 ब्रास रेती शासनाने मोफत द्यायचं हे धोरण आहे. असं असताना तहसीलदार अक्षय पोयाम या घरकुल लाभार्थ्यांना अद्याप रेती देण्यासाठी 5 ब्रास रेती देण्यासाठी का अपयशी ठरलेले आहे? काय जनप्रतिनिधी यांच्या मनात नाहीये की यांना रेती मिळावी? काय रेतीची अवैध तस्करी यांना करायची आहे?
सुनील भाऊ यांना भस्म्या रोग झालेला आहे. हे जे गरीबाच्या ताटातनं रोटी खाणारे लोक आहेत, त्याच्या हिश्श्याची रेती हे लोक विक्री विकून खात आहेत. आरोप नाही करत की हे लोक त्या गरीबाच्या हिश्श्याची रेती विकून खाऊन राहिले आहेत. विकासाच्या नावावर इथे यांनी या रेलिंग लावले. हे जागा जी आहे ते प्रशासनाची जागा आहे. हा निधी इथे वाया घालवला आहे. इथे लावला, हा रेलिंगचं काम लावला. त्यानंतर रोडच्या साईडला गट्टू लावतायत. गट्टू लावायचा रोडच्या साईडला कोणाचं काम आहे? हायवे प्रशासनचं. म्हणजे हा निधी आमचा आला, आमचा निधी, आमच्या विकासासाठी आलेला निधी हे लोक कशात टाकत आहेत? यांना भस्म झाला आहे. खाऊन खाऊन किती खातील? 5 वर्ष लुटली नगरपंचायत. 5 वर्षापासून नगरपंचायतीवर नुसतं काळा बाजार केला आहे. जावत जागी गड्डे, रस्त्यावर रस्ते, तुटलेले रस्ते, जे रस्ते ठीक आहे ते परत तोडून बनवत आहेत. असेच प्रत्येक जणी काम झाले. नुसता भ्रष्टाचार आहे. यात हे रेती होणार आहे. रेती पट्टी खाल्ली आहे यांनी. बोललेल्या माणसाच्या 4 वर्ष लोणी करावं लोक आहेत.
या ठिकाणी पप्पी धुरी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. मला एक सांगा सुधीर भाऊ, या ठिकाणी महादुला नगरपंचायत अंतर्गत एवढा मोठा हायवे झाला, महादुला बस स्टॉपवर वारंवार मागणी होत आहे की या ठिकाणी सार्वजनिक शौचालय नाही आहे.
Yes sir.
मग हे या ठिकाणचे जनप्रतिनिधी असलेले विधान परिषद सदस्य chandrashekhar_bawankule यांना दिसत नाही का? किंवा आमदार टेकचंद सावरकरांना दिसत नाही का? अक्षय पोयाम तहसीलदार जे प्रशासक आहे यांना दिसत नाही का? मग ते होर्डिंगच्या विरुद्ध कारवाई करतात, पण या ठिकाणी ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, यांना सुद्धा कुठेतरी अव्यवस्थेचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी सार्वजनिक शौचालय नाही आहे, यासाठी कोणी पुढाकार घेतला पाहिजे?
हा सुनील भाऊ, माझ्या म्हणण्याचा विषय काय, यांनी जे आहे ते आजकाल हे फंड आहे, फक्त जे कॉन्ट्रॅक्ट चालून राहिले ना, ते फक्त आपल्या कॉन्ट्रॅक्टदारांना फायदा देण्यासाठी. शौचालय हे मागणी वर्षानुवर्ष शौचालयाची मागणी चाललेली आहे, पण यांनी काय आहे की इकडून आलो ना तिकडं करणं, तिकडून आलो ना तिकडं करणं, पण कसं आहे, जे आहे ते शौचालयासाठी आलेले निधी आहे यांनी आणि ते भलत्या कामासाठी लावलेले आहे. पण शौचालयाच्या आतापर्यंत यांनी विचार केलेला नाही आहे. कधी म्हणतात तिकडच्या साईडनं होईल, रोडाच्या पलीकडे होईल, रोडाच्या इकडे होईल, पण आतापर्यंत त्या शौचालयाची काही केलं नाही. महिला भगिनीची यांचं काही घेणं देणं नाही आहे. फक्त बीजेपी सरकार इथं एकच काम करून राहिली आहे की फक्त निधी इलेक्शनचा फंड कुठून येते तेवढं काढण्यासाठी ते फक्त टेंडरच काम चालू आहे. सध्या यांना काही विकासाचे कामं करायचे नाही, लोकांचा जीव चालले.
याच्यात काही नाही आहे यांना, त्यांचं काय फक्त विकासाच्या नावाने उभारणं आणि विकासाच्या नावावर देणं हे या बीजेपी सरकारचं चालू आहे.
तर आपण बघू शकता की या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उभे झालेले आहेत. कुठेतरी तहसीलदार अक्षय पोयाम यांनी गावातील मूलभूत ज्या समस्या त्या समस्येकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. या समस्येवर त्यांनी कुठेतरी फोकस करण्याची गरज आहे. महादुला नगरपंचायत अंतर्गत टावर लाईन खाली जे लोक आहेत त्यांचा स्थायी पुनर्वसनासाठी कुठेतरी त्यांनी काम करायची गरज आहे. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती त्यांनी मोफत देण्याचं काम त्यांचं आहे. मात्र कुठेतरी ह्या मूलभूत गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महादुला बसस्टॉप जो आहे त्या बसस्टॉपवर मागच्या जवळजवळ 5 वर्षापासून बसस्टॉपवर सार्वजनिक शौचालय बनवावं अशी मागणी वारंवार होऊनही या मूलभूत समस्येकडे जर जनप्रतिनिधी दुर्लक्ष करत असेल, मात्र कुठेतरी राजकीय सूडबुद्धीने या ठिकाणी सामाजिक संघटनांनी लावलेले बॅनर काढण्यासाठी या ठिकाणच्या जनप्रतिनिधीच्या दबावाखातर कुठेतरी तहसीलदार अक्षय पोयाम वागत आहेत. या तहसीलदारांचा या ठिकाणी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध व्यक्त अशाच महत्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी कृपया आमचं VANSH NEWS channel subscribe करा. बातमी आवडली असल्यास तिला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, doctor Babasaheb Ambedkar चौक, महादुला koradi परिसरातील.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.